मित्र हो, बावीस एप्रिलला पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाममध्ये सत्तावीस निष्पाप निरागस पर्यटकांवर हल्ला केला. अत्यंत अमानुष हल्ला, धर्म नाव विचारत केलेला हल्ला की ज्याच्यामुळे संपूर्ण देश हादरला. एका बाजूला हा हल्ला झाल्यानंतर जेद्दामध्ये असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमित शहा यांना तडक श्रीनगरला जाण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे ते श्रीनगरला गेले आणि तिथे सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी अमित शहा यांनी राज्यातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना स्वतः फोन करून सांगितलं की तुमच्याकडे असतील त्या सगळ्या पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवा. आता पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याची जी काही प्रक्रिया सुरू झाली त्या प्रक्रियेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असलेल्या नेत्यांमध्ये जणू काही भारत पाकिस्तान सुरू झाल्यासारखं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि ते काही छोटे नेते नाहीये, ते नेते अगदी थेट मोठे नेते आहेत. म्हणजे मग देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, गृहराज्यमंत्री योगेश कदम आहेत, विरोधी पक्ष नेते असलेले काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार आहेत. या सगळ्यांमध्ये जे काही सुरू झालं ते भारत पाक यांच्या संबंधासारखंच आहे की काय असा प्रश्न कुणालाही पडू शकेल असा आहे. आणि यातला प्रमुख मुद्दा होता तोच मुळात पाकिस्तानी नागरिकांचा. आता हे पाकिस्तानी नागरिक कोण आहेत, कुठून आहेत, किती आहेत, त्यांचं काय झालं, त्यांना परत जायचंय म्हणजे नेमकं काय करायचंय, याच्यावरून एकच गोंधळ सुरू झालेला आहे. नेते वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत, वेगवेगळी माहिती देत आहेत आणि कुणालाच काही कळेनासं झालेलं आहे. मुख्यमंत्री एक म्हणतायत, उपमुख्यमंत्री दुसरं म्हणतायत. आणि माझा एक आधीचा व्हिडिओ आपण पाहिला असेलच की सरकारमध्ये ताळमेळाची जी काय माती झालेली आहे त्याचं हे दुसरं उदाहरण आपल्या समोर आलंय. काय आहे संक्षिप्त स्वरूपात. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, काश्मीरमधल्या पहलगाम येथे जो हल्ला झाला ज्याच्यामध्ये सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले, ते सगळे पर्यटक होते, निष्पाप होते, निरागस होते. त्यांचा काहीही या कोणत्याच गोष्टीशी संबंध नव्हता, फक्त पर्यटन सोडलं तर. आणि दुसरा संबंध होता ते हिंदू होते. आता याच्यामध्ये एक जो मृत्युमुखी पडलेला किंवा एक जो दगावलेला तरुण आहे तो मुस्लिम होता आणि तो या सगळ्या लोकांना वाचवण्यासाठी गेला वगैरे अशा स्वरूपाची जी काही स्टोरी आहे किंवा जी काय जे वृत्त आहे ते आपल्यापर्यंत आलंय, त्याची खऱ्या खुऱ्या रीतीने अजून पूर्ण खातरजमा होणं बाकी आहे. माझं विधान आपण पुन्हा ऐकू शकता. हा जो आदिल आहे याच्याबाबतची सगळी खातरजमा होणं बाकी आहे, पण त्याच वेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याच्या कुटुंबियांना मदत जाहीर केली, ती करायला हवी होती, पण त्याच्या घर बांधणीसाठी किंवा त्याच्याबद्दलच्या गोष्टींसाठी जे काही सुरू झालं ते काहीसं खटकणारही आहे आणि संभ्रमात पाडणारही आहे. याचं कारण काय, तर याचं कारण आत्ता या संदर्भातली जी काही माहिती पुढे येते त्यावेळेला आपण किती मोठे नेते आहोत आणि आपण किती लोकांसाठी कळवळीने काम करतोय, कळकळीने काम करतोय, हे सगळं दाखवायला हवं याची एक मला कल्पना आहे. पण त्याचबरोबरीने त्याची गरज सरकारला पण आहे, कारण सरकारवर चारी बाजूने टीका होते, सुरक्षेकडे लक्ष नव्हतं, आपल्याकडे गुप्तचर यंत्रणा गडबडलेली होती, हे सगळं खरं आहे. आता ह्या सगळ्या हल्ल्याच्या नंतर राज्यातले जे काही नेते आहेत त्यांच्यामध्ये जे काही सुरू झालंय ते तर खूपच धक्कादायक. आता हे जे पाकिस्तानच्या वेगवेगळ्या विजांवर आलेले नागरिक आहेत त्यातले महाराष्ट्रामधले जे नागरिक आहेत त्यांची संख्या पाच हजार तेवीस आहे. आता यापैकीचे जे अठ्ठावीसशे लोक आहेत, हे अठ्ठावीसशे लोक जे आलेले आहेत हे दीर्घ विजा जो आहे त्याच्यावरती आलेले आहेत. आणि याच्यामध्ये दोन पद्धतीचे विजा पाकिस्तानच्या नागरिकांना देण्यात आलेले आहेत. काहींना दीर्घ दीर्घ विजा म्हणून दिलेले आहेत, काहींना अल्प काळासाठी दिलेले विजा आहेत, तर काहींना आजारपणाच्या उपचारासाठी दिलेले विजा आहेत. आता याच्यात झालं असं, या पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिकांपैकी एकशे सात लोकांचा काही संपर्क होत नाहीये, ते लोक कुठेतरी गहाळ झालेत, ते कुठेतरी गायब झालेत, अशा पद्धतीची माहिती ही पुढे आली. ही काही वृत्तपत्रांनी, काही दूरचित्रवाणी वाहिन्यांनी दिली आणि त्याच्यावरती एकच गदारोळ झाला. रविवारी पुण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुणे नागरी संवाद या कार्यक्रमासाठी तिथे गेलेले होते आणि त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की मी गृहमंत्री म्हणून किंवा गृह मंत्रालयाचा प्रमुख म्हणून आणि राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला एक गोष्ट सांगतो की कोणताही पाकिस्तानी नागरिक हा संपर्क कक्षेच्या किंवा संपर्क यंत्रणेच्या बाहेर गेलेला नाही, कुणीही गहाळ झालेलं नाही, कुणीही मिसप्लेस झालेलं नाही, असं त्यांनी सांगून टाकलं. आता जेव्हा मुख्यमंत्री हे पुण्यातून असं बोलतायत त्यावेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाण्यातून काय सांगितलं की एकशे सात लोक गायब आहेत, जो हल्ला झाला तो अत्यंत अमानुष आहे, माणुसकीला काळीमा फासणारा आहे आणि तो झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी पाकिस्तानी नागरिकांना ताबडतोब देश सोडण्याचे जे आदेश दिलेले आहेत त्यानुसार त्यांनी देश सोडायला हवा आणि त्यासाठीची सगळी जी काही यंत्रणा आहे ती योग्य पद्धतीने कामाला लागायला हवी. जर एकशे सात पाकिस्तानी लोक कुठे असतील तर त्यांना मी सांगतो की त्यांनी ताबडतोब इथून निघून जायला हवं. आता त्यांना अटारी वाघा बॉर्डर माध्यमातून त्यांना पलीकडे जाऊ दिलं जातंय. आता अशाच पद्धतीत आपले काही नागरिक हे पाकिस्तानमध्ये होते, त्याची संख्या ही सातशे एकवीस वगैरे सांगितली जाते अधिकृतरित्या, त्याच्या मग थोडंसं पुढे मागे असतील पण तितके लोक आपल्याकडे पुन्हा येणार. आता ह्या सगळ्या लोकांना रविवारपर्यंत त्यांनी देश सोडून जायला हवं असं सांगण्यात आलं होतं. आता यातले काही जे लोक आजारपणासाठी वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये दाखल आहेत त्यांना जी मुदत दिलेली आहे ती एकोणतीस तारखेपर्यंतची, संध्याकाळपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे की एकोणतीस तारखेला त्यांनी, कारण हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे, त्यामुळे त्यांना एकोणतीस तारीख देण्यात आली. आता हे सगळं होत असताना गृहराज्यमंत्री योगेश कदम हे सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी उडी घेतलेली आहे. ते असं म्हणाले की गेल्या आठ दहा वर्षामध्ये इथे अनेक पाकिस्तानी नागरिक राहत आहेत, त्यातल्या काहींनी इथे लग्न केलेलं आहे, काहींनी इथे संसार थाटलेले आहेत, त्यांनी ताबडतोब आपले पाकिस्तानी पासपोर्ट जे आहेत ते संबंधित मंत्रालयाकडे सुपूर्द करण्याची गरज आहे. या एकूणच सरकारमधल्या नेत्यांमध्ये एक गोष्ट अशी घडते की कुणाचाच पायपोस कुणामध्ये नाहीये. मुख्यमंत्रीपदी असलेली व्यक्ती ही खूपच हुशार आहे, पण त्याच्या बरोबर काम करणारे लोक हे तितकेच उत्साही आहेत आणि माध्यमस्नेही देखील आहेत. त्यामुळे प्रसार माध्यमांसमोर बोलायला हवं असं बंधन नसताना सुद्धा काही नेते बोलतायत आणि जसं अधिक बोलल्यानंतर अधिक चुका होतात तीच गोष्ट आता सरकारमधल्या बड्या नेत्यांच्या बाबतीत घडलेली आहे. आता अशा स्वरूपात विजय वडेट्टीवारांनी पण काही वक्तव्य केली आहेत, त्यावर तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत आक्रमकपणे वडेट्टीवारांचा समाचार घेतलाय. आता एवढी मोठी समस्या, एवढं मोठं संकट हे आपल्या देशावर आलेलं असताना, अतिरेकी हल्ला झालेला असताना हे जे नेते आहेत हे सतत प्रसार माध्यमांसमोर आपण राहायला हवं आणि आपण काय करतोय, आपलं मंत्रालय आणि सरकार काय करतंय हे राज्यातल्या जनतेला अगदी पल पल की खबर कळायला हवी या प्रयत्नात असल्याचं दिसतंय. पण त्यात होतंय काय, इतकी संवेदनक्षम माहिती जी आहे ती चुकीच्या पद्धतीत लोकांपर्यंत पोहोचते. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट आपल्याला जी मला सांगायची आहे ती मुंबईचे पोलीस किंवा मुंबईतल्या सगळ्या सुरक्षा एजन्सीज या हाय अलर्टवर आहेत. मुंबईमध्ये संश-, जिथे जिथे संशयास्पद गोष्ट दिसते तिथे तिथे पोलिसांनी विचारपूस करायला सुरुवात केलेली आहे. रेल्वे स्थानकं, बस स्थानकं, वेगवेगळ्या मोठ्या उपहारगृहांच्या जागा, काही पार्क अशा ठिकाणी पोलिसांनी आपली गस्त वाढवलेली आहे. आणि तीस तारखेला मुंबईचे पोलीस आयुक्त निवृत्त होणार आहेत. बघा, इतकी एक महत्वाची गोष्ट घडत असताना मुंबईचे पोलीस आयुक्त निवृत्त होणार ही सुद्धा तितकीच लक्षणीय गोष्ट आहे. कारण ज्या वेळेला नवा अधिकारी येणार, बघा यंत्रणा जरी सगळी तीच असली तरी नवा अधिकारी आला की किंवा नवा आयुक्त आला तर त्याची शैली वेगळी, त्याचं काम वेगळं, त्याचं आपल्या सहकाऱ्यांना हाताळणं वेगळं, त्यांच्याबरोबर संवाद साधणं वेगळं. आणि त्यामुळे आता या दिवसांमध्ये गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि सरकारचे जे दोन वेगळे वेगळे नेते आहेत म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे अधिक संवेदनक्षम पद्धतीने बघण्याची गरज आहे. कारण मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद किंवा संभाजीनगर किंवा कोकणातला काही भाग या ठिकाणी या सगळ्या लोकांचे स्लीपर सेल काम करतायत. आणि हे जे स्लीपर सेल आहेत हे तुमच्या आमच्यामध्ये मिसळून जातात, तुमच्या आमच्यामध्ये प्रेमाने राहतात, वागतात, बोलतात आणि त्यांचा डाव साधतात. त्यामुळे आपल्या अवतीभोवती कोण राहतंय, आपल्या अवतीभोवती कोणी संशयास्पद वावरतंय का, विनाकारण पोलिसांना त्रास देणं हे काही योग्य नाही. पण उघड्या डोळ्यांनी जे समोर दिसेल ते नीट बघणं हे आता आपलं काम झालेलं आहे. कारण हे मुंबईसारख्या शहरामध्ये मोठमोठ्या गगनचुंबी इमारतींमध्ये किंवा मोठमोठ्या कॉम्प्लेक्समध्ये, अगदी पॉश लोकॅलिटीमध्ये सुद्धा हे लोक राहतायत आणि ते राहत असताना वेगवेगळी नावं की ज्याचा संशय येणार नाही किंवा अत्यंत विनम्रपणे राहणं हे सगळं या स्लीपर सेलने आपल्या ट्रेनिंगमध्ये शिकलेलं असतं. आणि त्यामुळे तुमच्या शेजारी कोण राहतंय हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. कारण जेव्हा एकशे सात लोक मिसिंग आहेत किंवा एकशे सात लोकांचा थांगपत्ता लागत नाहीये असं उपमुख्यमंत्री म्हणतात आणि मुख्यमंत्री म्हणतात असं काही झालेलं नाहीये, आणि या सगळ्या लोकांना बाहेर जाण्याची मुदत ही अवघ्या काही तासात संपणार आहे, अशा वेळेला आपली सगळ्यांची जबाबदारी बनते की आपल्या शेजारी कोण राहतं, माझ्या बाजूला कोण बसलंय, माझ्या समोर कोण उठबस करतंय, हे अत्यंत डोळसपणे बघणं हे खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येकाने सीमेवर जाऊन बंदूक घेऊन लढण्याची गरज नाहीये. तुम्ही जिथे आहात तिथे सुद्धा जर दक्ष राहिलात तर तुम्ही एका सैनिकाचंच काम करत असता हे लक्षात ठेवायला हवं असे सध्याचे दिवस आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, या अतिरेकी हल्ल्यानंतर नेत्यांची जी काही बडबडबाजी आहे आणि नेत्यांची जी काही बोलंदाजी आहे त्याच्यामुळे सामान्य प्रेक्षक आणि सामान्य नागरिक हे मात्र त्यांच्या त्यांच्या घरात राहून क्लीन बोल्ड झालेत का? या सगळ्या नेत्यांच्या वाचाळगिरीला काहीशा मर्यादा आणण्याची गरज आहे का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रांनो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.